ज्यालाबद्दल मी गेले दोन वर्ष वारंवार बोलते, F R B M Act, Fiscal Deficit Management Act, जो माननीय अटलजींनी सुरू केला, तो मनमोहन सिंग साहेबांनी पुढे चालवला, त्याला आणखीन ताकद दिली त्या विधेयकाला आणि ते F R B M Act हे पूर्णपणे मोडीत काढलं अनेक राज्यांनी आहे. तसं महाराष्ट्र महाराष्ट्राचं फिस्कल डेफिसिट हे किती आहे, आपण किती लोन घेतलेलं आहे, आपल्याला किती इंटरेस्ट व्याजाचा दर भरावा लागतो, या सगळ्याची माहिती पृथ्वीराज बाबा आणि माननीय जयंत पाटील. माननीय जयंत पाटलांनी जेव्हा अर्थमंत्री होते तेव्हा या राज्याचा सुवर्ण काळ राहिलेला आहे. जेव्हा जेव्हा अर्थमंत्री देशाचे आणि राज्याचे इतिहास लिहिला जाईल त्याच्यात मनमोहन सिंग साहेबांचं, यशवंतराव चव्हाण साहेबांचं आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जयंतरावांचं नाव हे नेहमीच इतिहासात सुवर्ण अक्षरात लिहिलं जाईल. कारण का हे कामच आहे. मी माझे नेते किंवा त्या तिघांबद्दल मला प्रेम आहे, आदर आहे, विश्वास आहे म्हणून म्हणत नाही आहे, पण data speaks louder than words.